घरातली ना सगळी कामे पटकन उरकून घेतली आणि नंतर निघाले भाजीला आणण्यासाठी, कारण आज होती gurupornima. म्हटलं स्पेशल काय तर बनवावं. मग आम्ही इथे भाजीला घेत होतो तोपर्यंत भेटला चिमणीचा फॅन, जो की न चुकता तिचे व्हिडिओज बघत असतो. आणि मला खरं तर आनंद या गोष्टीचा होतो, ती पटकन ना कोणाकडे सुद्धा जाते. म्हणजे जेव्हा पण तिचे सबस्क्रायबर्स भेटतात ना तेव्हा ते खुशीने तिला घेतात आणि ती त्यांच्याकडे गेल्यामुळे ना त्यांना सुद्धा खूप जास्त आनंद होतो. त्याचप्रमाणे ना चिमणी सुद्धा इथे या दादाजवळ मस्त बसली होती. आता घरी निघून आलो आणि पटकन स्वयंपाकाला लागले, कारण खूपच जास्त उशीर झाला होता. म्हणूनच आल्या आल्या भात घातला आणि लगेच कणिक मळून घेतली आणि लगेच भाजीला सुद्धा फोडणी दिली, कारण 1 वाजता आता चिमणीचे पप्पा जेवायला येतील आणि माझा स्वयंपाक तर रेडीच नव्हता झाला, अजून पुऱ्या लाटायच्या बाकी होत्या. मग भाजी शिजते तोपर्यंत मी इथं पटकन पुऱ्या लाटायला घेतल्या. म्हटलं आधी एकदमच सगळ्या पुऱ्या लाटून घ्याव्या आणि नंतर एक एक करून तळाव्या. माझं इथं स्वयंपाकाचं काम चालू होते, चिमणी आपली बसली होती बाहेर आत्तीजवळ खेळत. म्हणूनच मी पटपट ना सगळा स्वयंपाक बनवून घेतला, कारण तिनं ना मला काहीच करून देत नाही. आणि त्यात ना सकाळपासून पाऊसच नाही आला, त्यामुळे एवढी जास्त गरमी होत होती ना, आणि गरमीमध्ये स्वयंपाक नको वाटत होता. फायनली ना मस्त असं ताट बनवून झालं होतं. हे ताट ना माझ्या स्वामींच्यासाठी होतं. इथे पटकन ना स्वामींची पूजा करायला घेतली आणि समर्थाला सुद्धा ना स्वामींच्या पाया पडायला लावलं आणि मी सुद्धा ना स्वामींना नारळ अर्पण करून ना आभार मानले, कारण आई वडिलांच्या नंतर माझा गुरु म्हणजे ना माझे स्वामीच आहे. कारण मी आज जे काही आहे ना फक्त माझ्या स्वामींच्यामुळेच आहे, कारण जिथे मी हारले आहे ना तिथे स्वामींनी मला खंबीर साथ दिलेली आहे. चला मग सगळ्यांना श्री swamisamarth.